विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी मराठीमधील 14वा धडा आहे मिठाचा शोध. याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर या पाठानंतर आपल्याला एक निमंत्रण पत्रिका दिलेली आहे आणि त्यावर सुद्धा आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत, त्यांचीसुद्धा उत्तरे आपण या स्वाध्यायाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग हा व्हिडिओ सुरू करूया. प्रश्न 1 आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ प्रश्न आहे, पूर्वीच्या काळी माणूस कोठे राहत असे? याचं उत्तर आहे, पूर्वीच्या काळी माणूस गुहेमध्ये राहत असे. यानंतर प्रश्न आ आहे, आदी मानवाने हरणांच्या कोणत्या गोष्टींचे खूप निरीक्षण केले? उत्तर आहे, आदी मानवाने हरिण एका झाडाच्या बुंध्यापाशी ठराविक जागी असलेल्या दगडांना येऊन चाटतात या गोष्टीचे खूप निरीक्षण केले. यानंतर प्रश्न ई आहे, खनिज मिठाला आपण काय म्हणतो? याचं उत्तर आहे, खनिज मिठाला आपण सैंधव मीठ असे म्हणतो. पुढील प्रश्न आहे प्रश्न ई, माणसाने समुद्राचे पाणी कशात साठवले? उत्तर आहे, माणसाने समुद्राचे पाणी किनाऱ्यापासून जरा लांब एक खड्डा खणून त्या खड्ड्यामध्ये साठवले. यानंतर प्रश्न 2 आहे, गाळलेल्या जागी योग्य शब्द भरा. त्यामध्ये अ आहे, बरेच दिवस त्यानं या गोष्टीचं निरीक्षण केलं, त्याला खूप आश्चर्य वाटलं. या वाक्यामध्ये निरीक्षण आणि आश्चर्य हे दोन शब्द आपण गाळलेल्या जागेवर भरलेले आहेत आणि वाक्य पूर्ण केलेलं आहे. पुढे वाक्य आ आहे, कंदमुळं खाताना रोज थोडा थोडा दगड चाटू लागला. इथे दगड हा शब्द गाळलेला होता, तो आपण भरला आहे. पुढे आहे, त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची माती. इथे माती हा शब्द गाळला होता, तो आपण भरला आहे. आणि शेवटचं वाक्य आहे, ते पाणी त्याच्या गुहेपर्यंत नेणंही त्याला शक्य होत नव्हतं. इथे गुहेपर्यंत हा शब्द गाळलेला होता, तो आपण भरलेला आहे. या प्रश्नामधील सर्व वाक्यांमध्ये गाळलेले शब्द भरून आपण वाक्य पूर्ण केलेले आहेत. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न 3 आहे, का ते सांगा. इथे आपल्याला कारणे द्यायची आहेत. त्यातील पहिलं वाक्य आहे, आदी मानवाने दगड चाटून पाहिला. आता आदी मानवाने दगड चाटून का पाहिला ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. आदी मानवाने काही दिवस निरीक्षण केल्यानंतर हरिण एका ठराविक झाडाच्या बुंध्यापाशी असलेला दगड चाटतानाचे त्याच्या लक्षात आले. कुतूहल म्हणून आदी मानवाने तो दगड चाटून पाहिला. अशा पद्धतीने आदी मानवाने दगड चाटून का पाहिला ते आपण इथे लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया.
पुढे आहे, समुद्राचे पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले. उत्तर आहे, आदिमानवाच्या हातापायावर खरचटून जखमा झाल्या होत्या, म्हणून समुद्राचे क्षारयुक्त पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले. पुढे प्रश्न ई आहे, समुद्र किनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला. उत्तर पाहूया. समुद्र किनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला कारण त्याला समुद्राचे पाणी खड्ड्यात साठवायचे होते, म्हणून त्याने समुद्र किनाऱ्यावर लांब खड्डा खणला. यानंतर प्रश्न 4 आहे, तुमचे अनुभव लक्षात घेऊन सारणीत योग्य नावे लिहा. आपल्याला एक सारणी दिली आहे, त्या सारणीमध्ये 3 कॉलम्स आहेत, 3 स्तंभ आहेत आणि प्रत्येक स्तंभाला त्यांनी एक नाव दिलेलं आहे. यातील पहिला जो स्तंभ आहे तिथे लिहिलेला आहे कच्चे खाल्लेले पदार्थ, दुसऱ्या स्तंभामध्ये आहे भाजून खाल्लेले पदार्थ आणि तिसरा स्तंभ आहे शिजवून खाल्लेले पदार्थ. आता आपल्याला या पदार्थांची नावे लिहायची आहेत. आपले अनुभव घेऊन, याचा अर्थ आपण स्वतः हे सगळे पदार्थ खाल्लेले असतात, ते लक्षात घेऊन आपल्याला इथे उत्तर लिहायचं आहे. तर सुरुवातीला आपण कच्चे खाल्लेले पदार्थ पाहूया. तर आपण गाजर, काकडी, टोमॅटो हे पदार्थ कच्चे खाल्लेले असतात. याशिवाय आणखी काही पदार्थ तुम्हाला आठवत असतील तर तुम्ही इथे लिहू शकता. पुढे आहे भाजून खाल्लेले पदार्थ. यामध्ये मक्याचे कणीस, भुईमुगाच्या शेंगा आणि पापड हे आपण लिहिलेले आहेत. हे पदार्थ आपण भाजून खातो. या व्यतिरिक्त आणखी पदार्थांची भर तुम्ही इथे घालू शकता. शेवटी आहे शिजवून खाल्लेले पदार्थ. यामध्ये रताळे, बटाटे आणि भात हे आपण शिजवून खात असतो. तर हे सुद्धा अनेक पदार्थ आहेत. तर इथे दिलेल्या प्रकारचे पदार्थ तुम्ही आपल्या अनुभवानुसार इथे वाढवून सुद्धा लिहू शकता. पुढील प्रश्न पाहूया. यानंतर स्वाध्यायातील प्रश्न 5 व प्रश्न 6 हे प्रात्यक्षिक स्वरूपाचे प्रश्न आहेत. इथे तुम्हाला प्रत्यक्ष कृती करायची आहे. ती कृती कशी करायची आहे ते फक्त आपण समजून घेऊया. प्रश्न 5 आहे, कोणकोणते पदार्थ कच्चे खाणे अधिक चांगले असते याविषयी माहिती लिहा किंवा माहिती मिळवा. इथे आपण अगोदरच्या स्लाईडमध्ये कच्चे पदार्थ आपण कोणकोणते खातो ते लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण काकडी घेतलं होतं, गाजर, टोमॅटो घेतलं होतं. तर हे अधिक चांगले असते कच्चे पदार्थ खाणे याविषयी आपल्याला माहिती मिळवायची आहे. तर ती प्रत्यक्ष तुम्ही माहिती मिळवा आणि त्याचं इथे लेखनसुद्धा तुम्ही करू शकता.
यानंतर प्रश्न 6 आहे, हा खेळ खेळा. इथे आपल्याला एक खेळ खेळायला दिलेला आहे. तो खेळ कसा खेळायचा समजून घेऊया. डोळ्यांवर रुमालाची पट्टी बांधा, नाकाने वास घ्या, पदार्थ ओळखा, त्याची चव कशी असते ते लिहा. आपल्याला काही खाद्यपदार्थ घ्यायचे आहेत. आपल्या डोळ्यावर रुमालाची पट्टी बांधायची आहे म्हणजे आपल्याला ते पदार्थ दिसणार नाहीत. त्या पदार्थांना वासावरून आपल्याला ओळखायचं आहे आणि त्या पदार्थाची चव कशी असते ते लिहायचं आहे. इथे आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे मिरची आणि तिची चव तिखट आहे. तर इथे वेगवेगळे पदार्थ घेऊन तुम्ही हा खेळ खेळू शकता. तर इथे प्रश्न 5 व प्रश्न 6 हे प्रात्यक्षिक स्वरूपाचे प्रश्न आहेत. त्यांच्यावर दिलेली कृती तुम्ही करा आणि हे प्रश्न प्रत्यक्ष सोडवा. आता प्रश्न 7 कडे आपण जाऊया. स्वाध्यायातील प्रश्न 7 आहे, समानार्थी शब्द लिहा. इथे आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, त्यांचे समानार्थी शब्द आपल्याला लिहायचे आहेत. त्यातील पहिला आहे जंगल. जंगलला अनेक समानार्थी शब्द आहेत, त्यापैकी आपण वन हा शब्द लिहिलेला आहे. इथे आपण अरण्य, रान असे अनेक शब्द लिहू शकतो. झाड यासाठी आपण वृक्ष हा समानार्थी शब्द लिहिलेला आहे. तिसरा आहे लांब, यासाठी दूर हा शब्द घेतला आहे. दिवस, दिन, समुद्र, सागर, पाणी, जल अशा पद्धतीने दिलेल्या शब्दांना समानार्थी शब्द आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत. पुढील प्रश्न पाहूया. यानंतर प्रश्न 8 आहे, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. आपल्याला काही शब्दसमूह दिलेले आहेत, त्यांचा आपल्याला वाक्यात उपयोग करायचा आहे. त्यातील पहिला आहे निरीक्षण करणे, म्हणजे काळजीपूर्वक पाहणे. तर आपण वाक्यात उपयोग केलेला आहे, मुलांनी प्रयोगशाळेत बारकाईने निरीक्षण केले. यानंतर दुसरा आपल्याला शब्दसमूह दिलेला आहे कुतूहल वाटणे. तर याचा अर्थ होतो जिज्ञासा वाटणे, एखादी गोष्ट जाणून घ्यावीशी वाटणे, याला आपण कुतूहल वाटणे असं म्हणतो. याचा आपण वाक्यात उपयोग करूया. नवीन घर कसे असेल याविषयी सुजयला कुतूहल वाटले. आणि तिसरा आहे अंगाला झोंबणे, याचा वाक्यात उपयोग होईल, हिवाळ्यात थंड हवा अंगाला झोंबते. अशा पद्धतीने आपल्याला जे शब्दसमूह दिले होते त्यांचा आपण इथे वाक्यात उपयोग केलेला आहे. पुढील प्रश्न पाहूया. पुढे प्रश्न 9 आहे, मीठ या शब्दासोबत दाखवलेला एक एक शब्द घेऊन वाक्यप्रचार तयार करा, त्याचा अर्थ समजावून घेऊन वाक्यात उपयोग करा. आता मीठ बरोबर इथे आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, जागणे, खडा, जखम आणि महाग. तर हे शब्द जोडून काही वाक्प्रचार तयार होतात आणि या वाक्यप्रचारांचा आपल्याला इथे वाक्यात उपयोग करायचा आहे. त्यातील जागणे जर शब्द घेतला तर तयार होईल मिठाला जागणे आणि याचा अर्थ असतो कृतज्ञ असणे. म्हणजे एखाद्याने आपल्यावर जर उपकार केलेले असतील, आपल्याला काही मदत केलेली असेल तर त्या बाबतीत आपल्या मनात जाणीव हवी अशा अर्थाचा हा वाक्प्रचार आहे आणि याचा वाक्यात उपयोग होईल, माणसाने नेहमी खाल्ल्या मिठाला जागले पाहिजे. यानंतर आपल्याला दुसरा शब्द दिला होता मीठ बरोबर खडा, यावरून वाक्यप्रचार तयार होतो मिठाचा खडा पडणे आणि याचा अर्थ असतो एखादे काम बिघडणे. म्हणजे एखादं काम खूप सुंदर होणार असतं आणि काहीतरी घडतं आणि अचानक ते काम बिघडतं, अशा वेळी आपण म्हणतो मिठाचा खडा पडला. तर याचा आपण वाक्यात उपयोग करूया, वाढदिवसाला आजारी पडल्यामुळे राजूच्या आनंदात मिठाचा खडा पडला. यानंतर महाग हा शब्द आपल्याला दिलेला होता, तर मिठाला महाग होणे याचा अर्थ होतो अत्यंत दारिद्र्य येणे. खूप गरिबी अचानक आली की त्याला आपण मिठाला महाग झाला असं म्हणतो. तर आपण याचा वाक्यात उपयोग करूया, रोजगार गेल्यामुळे अनेक लोक मिठाला महाग झाले. आणि शेवटी आपल्याला जखम हा शब्द दिला होता, तर जखमेवर मीठ चोळणे असा वाक्यप्रचार आहे आणि त्याचा अर्थ होतो दुःखात अधिक दुःख देणे. म्हणजे अगोदर आपल्याला कशाचं तरी दुःख झालेलं आहे आणि त्यात आणखी दुःख मिळतं तेव्हा आपण जखमेवर मीठ चोळणे असं म्हणतो. तर आपण याचा वाक्यात उपयोग करूया, हरलेल्या संघाला चिडवून मुलांनी त्यांच्या जखमेवर मीठ चोळले. अशा पद्धतीने आपल्याला जे वाक्यप्रचार दिले होते त्यांचा आपण वाक्यात उपयोग इथे केलेला आहे. या ठिकाणी मिठाचा शोध या पाठावरील स्वाध्याय आपला पूर्ण होत आहे. यानंतर आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये एक निमंत्रण पत्रिका दिलेली आहे आणि या निमंत्रण पत्रिकेवर आधारित एक वेगळा स्वाध्याय पुन्हा पुढे दिलेला आहे, तो आता आपण पाहणार आहोत. सुरुवातीला आपण आपल्याला ही जी निमंत्रण पत्रिका दिलेली आहे त्या निमंत्रण पत्रिकेचं वाचन करून समजून घेऊया आणि त्यानंतर आपण तिचे प्रश्न व उत्तरे पाहणार आहोत. तर ही निमंत्रण पत्रिका आहे पाळंदूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी तयार केलेली, ती पाहूया. पाळंदूरच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी प्रदर्शनाला भेट देण्यासाठी गावकऱ्यांना निमंत्रण दिले आहे. ग्रामपंचायत कार्यालयाजवळच्या सूचना फलकावर चौथीच्या मुलांनी काय लिहिले आहे ते काळजीपूर्वक वाचा. आता ही निमंत्रण पत्रिका काय लिहिली आहे ते वाचन करूया आपण. जाहीर निमंत्रण पाळंदूरमधील सर्व लोकांसाठी. दरवर्षीप्रमाणे आपल्या शाळेत म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळंदूर येथे मुलांचा दिवस या उपक्रमाअंतर्गत प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांनी बनवलेल्या विविध वस्तू व भेटकार्डे, रेखाटलेले तक्ते, मातीकाम, चित्रे आणि शाळेच्या बागेत फुलवलेल्या भाज्या व फळे यांची प्रदर्शनी भरवली जाणार आहे. या कार्यक्रमासाठी लाखनीवरून विदर्भ आनंद शिक्षण मंडळाचे कार्यकर्ते श्री बालसू नागोटी आणि श्रीमती सुवर्णाताई गजभिये उपस्थित राहणार आहेत. ते कलाकुसरीच्या वस्तू बनवण्याचे प्रात्यक्षिक दाखवतील. तरी आपण सगळ्यांनी उपस्थित राहून आमचा उत्साह वाढवावा ही विनंती. शनिवार दिनांक, या ठिकाणी आपल्याला शनिवारची दिनांक टाकायची आहे. कोणताही एक शनिवार आपण घेऊ शकतो. ठिकाण आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळंदूर. प्रदर्शनीची वेळ सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 आणि प्रात्यक्षिकाची वेळ आहे सकाळी 11:30 ते दुपारी 1:30. खास आकर्षण आहे गेल्या वर्षीच्या सहलीची वैशिष्ट्यपूर्ण छायाचित्रे. आपले सर्व विद्यार्थी, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळंदूर. अशा पद्धतीने ही निमंत्रण पत्रिका आहे. आणि आता या निमंत्रण पत्रिकेमध्ये जी माहिती आलेली आहे ती समजून घेऊन आपल्याला पुढील प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. पाहूया. प्रश्न 1 आहे, निमंत्रण पत्रिका काळजीपूर्वक वाचा आणि खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील अ प्रश्न आहे, निमंत्रण कोणी दिले आहे? तर आपण निमंत्रण पत्रिका काळजीपूर्वक वाचल्यावर आपल्या लक्षात येईल, निमंत्रण पाळंदूरच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी दिले आहे. पुढे प्रश्न आहे, कार्यक्रमाचे स्वरूप काय आहे? आता या कार्यक्रमामध्ये काय काय आहे हे थोडक्यात आपल्याला इथे लिहायचं आहे. उत्तर पाहूया. कार्यक्रमाचे नाव मुलांचा दिवस असे आहे. कार्यक्रमात मुलांनी बनवलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन असणार आहे. याशिवाय कलाकुसरीच्या वस्तू बनवण्याचे प्रात्यक्षिक दाखवले जाणार आहे. अशा पद्धतीने कार्यक्रमाचे स्वरूप काय आहे हे आपण इथे लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न ई आहे, कार्यक्रमासाठी पाहुणे कोठून येणार आहे? या जाहिरातीमध्ये कार्यक्रमासाठी जे पाहुणे येणार आहेत त्यांच्या गावाचं नाव आलेलं आहे. तर कार्यक्रमासाठी पाहुणे लाखनीहून येणार आहे. लाखनी हे गाव आहे, तिथून ते येणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, या निमंत्रणाला जाहीर निमंत्रण असे का म्हटले आहे? याचं उत्तर आहे, कार्यक्रमाचे निमंत्रण सर्व लोकांसाठी आहे म्हणून या निमंत्रणाला जाहीर निमंत्रण असे म्हटले आहे. कोणत्याही कार्यक्रमात जेव्हा खुला प्रवेश असतो, सर्वच लोकांना बोलवलेलं असतं, अशा कार्यक्रमाच्या वेळी त्या निमंत्रणाला जाहीर निमंत्रण असे म्हटले जाते. यानंतर प्रश्न उ आहे, असा कार्यक्रम पाळंदूरच्या शाळेत गेल्या वर्षी झाला असेल का, ते कशावरून समजले? याचं उत्तर आहे, निमंत्रण पत्रिकेत पहिलाच शब्द आहे दरवर्षीप्रमाणे, यावरून समजते की असा कार्यक्रम पाळंदूरच्या शाळेत गेल्या वर्षी झाला आहे.
पुढील प्रश्न आहे, निमंत्रण वाचून प्रियंकाची आई म्हणाली, बरं झालं, दिवसभर शाळेत थकली तरी मुलांना दुसऱ्या दिवशी विश्रांती मिळेल. असे त्या का म्हणाल्या असतील? तर आपल्याला निमंत्रण वाचून हे ठरवायचं आहे. तर आपल्या लक्षात येईल, हा कार्यक्रम शनिवारी आहे, दुसऱ्या दिवशी रविवारी शाळेला सुट्टी असते, त्यामुळे प्रियंकाची आई असे म्हणाल्या असतील. पुढे प्रश्न ए आहे, समजा असे प्रदर्शन तुमच्या शाळेत भरवायचे आहे, त्यासाठी काय काय तयारी करावी लागेल, आपापसात तसेच शिक्षकांशी चर्चा करून उत्तर लिहा. आता अशा प्रकारचा कार्यक्रम आपल्याला आपल्या शाळेत करायचा आहे, तर काय काय तयारी करावी लागेल हे आपण इथे विचार करून लिहायचं आहे. आपण काही मुद्दे घेतले आहेत ते पाहूया. कार्यक्रमाचा विषय ठरवावा लागेल, कार्यक्रमाची वेळ ठरवावी लागेल, दिनांक ठरवावा लागेल, कार्यक्रमांमध्ये काय काय उपक्रम घ्यायचे हे ठरवावे लागेल, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे कोण बोलवायचे हेही ठरवावे लागेल. आता या मुद्द्यांच्या व्यतिरिक्त आणखी बरेच मुद्दे असतात, तर तुम्ही विचार करून आणखी यामध्ये भर टाकू शकता. पुढे प्रश्न ऐ आहे, तुम्हाला असे निमंत्रण गावकऱ्यांना द्यायचे असेल तर तुम्ही खास आकर्षण म्हणून काय काय लिहाल? तर आपण आपल्या कार्यक्रमामध्ये खास आकर्षण म्हणून काही मुद्दे टाकणं आवश्यक असतं, तर आपण इथे वेगवेगळे मुद्दे टाकू शकतो. आपण काही मुद्दे घेतलेले आहेत ते पाहूया. असे निमंत्रण गावकऱ्यांना देत असताना खास आकर्षण म्हणून प्रमुख पाहुणे बोलवून त्यांच्याकडून एखाद्या नवीन विषयाची माहिती सर्वांसाठी देणे हे घेता येईल. त्याचबरोबर गावात मिळत नाही किंवा मिळत नाहीत अशा काही वस्तू प्रदर्शनासाठी खास आकर्षण म्हणून ठेवता येतील. अशा पद्धतीने आपल्याला जो आपला कार्यक्रम आहे त्याच्यासाठी खास आकर्षण म्हणून काही गोष्टी घेता येतील. याशिवाय आणखी काही गोष्टी तुम्हाला सुचत असतील तर तुम्ही या उत्तरामध्ये ते लिहू शकता. यानंतर प्रश्न 2 आहे, प्रदर्शनामधील खालील प्रसंगांमध्ये मुले काय बोलत आहेत याची कल्पना करून उत्तरे लिहा. गरज वाटल्यास शिक्षकांशी चर्चा करा. आपल्याला इथे खाली काही प्रसंग दिलेले आहेत आणि त्या प्रसंगामध्ये ती मुले काय बोलतील हे कल्पना करून आपल्याला लिहायचं आहे. पहिला प्रसंग पाहूया. प्रदर्शन पाहून आलेली रत्ना तिच्या आजीला प्रदर्शनाविषयी सांगत आहे. अशावेळी रत्ना काय म्हणेल याचा आपल्याला अंदाज करायचा आहे, कल्पना करायची आहे आणि त्या संदर्भाने आपल्याला तिचा जो संवाद आहे तो लिहायचा आहे. तर आपण संवाद घेतलेला आहे. रत्ना म्हणते, आजी प्रदर्शन खूप छान होते, मला खूप नवीन नवीन वस्तू पाहायला मिळाल्या आणि जे पाहुणे आले होते त्यांनी आम्हाला खूप छान असं प्रात्यक्षिक दाखवलं. आता त्याप्रमाणे मी सुद्धा वेगवेगळ्या वस्तू बनवण्याचा प्रयत्न करणार आहे.
पुढे दुसरा प्रसंग आहे, प्रदर्शन सुरू झाल्यावर तासाभराने खूप गर्दी झाली. काही लोक मध्येच घुसू लागले. त्यांनी रांगेत येऊन प्रदर्शन पाहावे म्हणून राकेश सूचना देतोय. अशावेळी राकेश काय म्हणेल याची कल्पना करून आपण लिहूया. राकेश म्हणेल, कृपया सर्वांनी रांगेत प्रदर्शन पाहावे, गर्दी करू नये, कृपया धक्काबुक्की करू नये, रांगेत सर्वांनी व्यवस्थित प्रदर्शन पाहावे, कोणीही रांग मोडून मध्ये घुसू नये. यानंतर पुढील प्रसंग आहे, सविता प्रमुख पाहुण्यांना प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यासाठी विनंती करते आहे. तर ही विनंती सविता कशा प्रकारे करेल ते आपल्याला लिहायचं आहे. पाहूया. सविता म्हणते, यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विदर्भ आनंद शिक्षण मंडळाचे कार्यकर्ते माननीय श्री बालसू नागोटी आणि माननीय श्रीमती सुवर्णाताई गजभिये यांना मी शाळेच्या वतीने विनंती करते की त्यांनी प्रदर्शनाचे उद्घाटन करावे. अशा पद्धतीने सविता काय म्हणेल हे आपण इथे लिहिलेलं आहे. पुढील प्रसंग पाहूया. पुढे आहे, कलाकुसरीच्या वस्तूंच्या प्रात्यक्षिकाच्या वेळी सुवर्णाताईंनी मुलांना 6-6चे गट करण्याची सूचना दिली. आता ही सूचना सुवर्णाताई कशा प्रकारे देतील, कोणत्या शब्दात देतील ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. सुवर्णाताई म्हणतील, आता आपण प्रात्यक्षिक करणार आहोत. हे प्रात्यक्षिक करत असताना सर्व मुलांनी 6-6चे गट करायचे आहेत, म्हणजे आपल्याला प्रात्यक्षिक व्यवस्थित करता येईल. त्याचप्रमाणे आपल्याला व्यवस्थितपणे बैठक व्यवस्थाही करता येईल. तरी सर्व मुलांनी आता 6-6च्या गटामध्ये बसून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने ही सूचना सुवर्णाताई कशा देतील ते आपण इथे लिहिलेलं आहे. यानंतर पुढील भाग पाहूया. या स्वाध्यायाच्या शेवटी आपल्याला एक चित्र दिलेलं आहे. त्या चित्रामध्ये 6 छोटी छोटी चित्र आहेत आणि त्या चित्रांच्या संदर्भात आपल्याला एक प्रश्न दिलेला आहे. खालील चित्रामध्ये काय योग्य काय अयोग्य ते सांगा. आपण योग्य चित्रामध्ये बरोबरची खूण केली आहे आणि अयोग्य चित्रावर आपण फुली मारलेली आहे. पहिलं जे चित्र आहे त्याच्यामध्ये एक व्यक्ती भाषण करत आहे आणि त्याच्या हातामध्ये माईक आहे आणि लोक काळजीपूर्वक ऐकत आहेत, तर हे योग्य चित्र आहे. आणि त्याच्याच खाली दुसऱ्या चित्रामध्ये एक व्यक्ती पुन्हा भाषण करत आहे आणि खूप मोठा असा भोंगा लावलेला आहे, त्याच्यातून अतिशय मोठा आवाज येत आहे आणि ऐकणाऱ्या लोकांनी अक्षरशः कानावर हात ठेवलेले आहेत. तर वरील चित्र हे योग्य आहे, म्हणजे भाषणामध्ये आवाज योग्य प्रमाणात हवा आणि खालील चित्रामध्ये लोकांना आवाजाचा त्रास होत आहे, ध्वनी प्रदूषण होत आहे, त्यामुळे हे चित्र अयोग्य आहे. आता पुढच्या दोन चित्रांकडे जाऊया. वरच्या चित्रामध्ये एक व्यक्ती कचरा पेटीमध्ये कचरा टाकत आहे, हे योग्य आहे. आणि खाली एक व्यक्ती रस्त्यावर आपली कचरा पेटी रिकामी करत आहे, रस्त्यावर कचरा टाकत आहे आणि दुसरी एक व्यक्ती त्याला आवाज देऊन थांबवण्याचा प्रयत्नही करत आहे. तर रस्त्यावर कचरा टाकणे हे अयोग्य आहे आणि योग्य ठिकाणी कचरा पेटीतच कचरा टाकणे हे योग्य आहे. त्याप्रमाणे आपण खुणा केलेल्या आहेत. आता तिसरं जे चित्र आहे ते पाणवठ्यावरचं चित्र आहे. नळाद्वारे पाणी भरलं जात आहे. पहिल्या चित्रामध्ये जी स्त्री आहे तिची बादली भरल्यावर तिने नळ बंद केलेला आहे, त्यामुळे हे योग्य आहे. आणि खालील चित्रामध्ये मात्र दोन स्त्रिया गप्पा मारत आहेत आणि नळ सुरू आहे, त्यातून पाणी बादलीमध्ये पडत आहे, बादली भरून गेलेली आहे आणि पाणी वाया जात आहे. तर हे चित्र जे आहे ते पाणी वाया जाताना दिसत असल्यामुळे अयोग्य आहे आणि वरचं चित्र हे योग्य आहे. अशा पद्धतीने इथे जी 6 चित्रे दिलेली आहेत तिथे प्रत्येक ठिकाणी वरच्या बाजूची चित्रे ही योग्य आहेत आणि खालच्या बाजूमध्ये अयोग्य चित्रे आहेत. खालच्या बाजूमध्ये जी चित्रे आहेत त्यामधील व्यक्ती चुकीच्या कृती करत आहेत, त्यामुळे ती अयोग्य आहेत. अशा पद्धतीने योग्य काय आणि अयोग्य काय हे आपण खुणा करून इथे दर्शवलेलं आहे. इथे या पाठावरील स्वाध्याय पूर्ण होत आहे. या स्वाध्यायामध्ये आपण सुरुवातीचा भाग व नंतर निमंत्रण पत्रिकेचा भाग असे दोन्ही स्वाध्याय व्यवस्थितपणे सोडवलेले आहेत. सर्व प्रश्नांची उत्तरे व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत. त्या सर्वांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि हा स्वाध्याय आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा. आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.